गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरचा 65 एकर परिसर जसा चार प्रमुख यात्रा कालावधीत भाविकांच्या गर्दीने ओसंडून वाहतो, टाळ मृदंगाच्या हरिनामाच्या गजराने दुमदुमून जातो, तसाच एरवीच्या कालावधीत हाच 65 एकर परिसर उजाड पडलेला असतो. मात्र या ठिकाणी रोज नित्यनेमाने पहाटेच्या वेळी व्यायामासाठी येणाऱ्यांची संख्या मोठी आहे. अनेक ग्रुप आहेत. फिरण्याबरोबरच योगासनं करणं, ध्यानधारणा करणं हा येथे नित्यनेमाने येणाऱ्या आरोग्यदक्ष नागरिकांचा उपक्रम. नगरपालिकेने या ठिकाणी खाजगी ठेकेदारांमार्फत सुरक्षा रक्षक नेमल्याचं समजतं, मात्र ते इथे कधी दिसून येत नाहीत. त्यामुळे रात्रीच्या वेळी येथे दारुड्यांचा वावर असल्याचंही दिसून येतं आणि पहाटे येथे व्यायामासाठी येणाऱ्या मंडळींचे या 65 एकर परिसरावर प्रेम असल्याने तेच तिथली स्वतःहून स्वच्छता करण्याचा उपक्रमही हाती घेत असल्याचं दिसून येतं. मात्र याच 65 एकर परिसरात भटक्या कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून येथून ये जा करणाऱ्या नागरिकांचा चावा घेणं, त्यांच्या दुचाकीचा पाठलाग करणं आदी प्रकार सातत्याने घडताना दिसून येतात. याचा अनुभव देखील अनेकांना आलाय. शहरात भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी, त्यांची संख्या आटोक्यात ठेवण्यासाठी नगरपालिका दरवर्षी 10 लाख रुपयांची तरतूद करीत आली आहे. यावर्षी तर हीच तरतूद तिप्पट करीत 30 लाख करण्यात आली आहे. मात्र पंढरपूर शहराबरोबरच या 65 एकर परिसरात भटक्या कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. आज पहाटे येथे फिरण्यासाठी आलेल्या एका निवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा लचका इथल्या भटक्या कुत्र्याने तोडलाय. समाजसेवक संजय ननवरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या प्रकाराकडे लक्ष वेधलंय.
आज या ठिकाणी आम्ही आपल्या नगरपालिकेचं 65 एकर इथं आम्ही दररोज व्यायामाला येत असतो ना, या 65 एकर परिसरामध्ये मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट भरपूर झालेला आहे आणि दररोज जाणाऱ्या कुत्री चावतात, पाठीमागं लावतात. अनेक जण त्या कुत्र्यांना भिवून गाडून खाली पडलेले आहेत, अपघात झालेले आहेत. आजच आमच्या ग्रुपमधील एक डांगे साहेब म्हणून आज रिटायर कर्मचारी आहेत, त्यांना आज मॉर्निंग वॉकला चालत असताना पाठी म्हणून कुत्र्याने असं चावलं. आत्ताच ते दवाखान्यात गेलेले आहेत. तर माझी नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे की मध्ये आपण निविदा काढली होती मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करण्यासाठी, तर लवकरात लवकर या ६५ एकर परिसरामधील कुत्र्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा आणि येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना जो त्रास होतोय तो थांबवावा. कोणी जरी गाडी चाललं तरी दिवसा जरी चाललं तरी गाडीच्या मागे 7 ते 8 कुत्री लागतात आणि तो माणूस भीतीपोटी गाडी ताणतो आणि पुढे जाऊन असं पडतोय. अशा प्रकारे रोज 65 एकरमध्ये असं दररोज प्रकार घडायला लागले, तरी लवकरात लवकर या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा ही आमच्या 65 एकर मॉर्निंग ग्रुपच्या वतीने विनंती.